NEWS 18 CRIME TIMES.
Satara जिल्ह्यामध्ये सेल्फी काढण्याच्या नादात एक तरुणी 150 फूट खोल दरीमध्ये कोसळली. ट्रेकिंगसाठी आलेल्या तरुणांनी मोठ्या शिताफीने तिचा जीव वाचवलाय. कित्येक सोशल मीडियाच्या माध्यमातून असे प्रसंग व्हायरल होत असताना देखील तरुणाईला आपलं जीवन अनमोल आहे हा मेसेज का जात नाही, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. व्हायरल फोटोच्या नादामध्ये तुम्ही फोटोमध्ये जाल, व्हायरल झालेला तुमचा रील तुम्ही कुठे पाहाल हे का समजत नाही. घरच्यांचा सुद्धा थोडा जरा करा विचार. तुमच्या विना जीवन सांगा कसे जगणार हे तरुणाईला उमगतच नाही. निसर्गाबरोबर खेळण्याचं धाडस करू नका, कारण निसर्गासमोर माणूस हा एकदम क्षुल्लक प्राणी आहे. सुदैवाने तिथे ट्रेकर्स होते. मोठ्या शिताफीने त्यांनी तिचा जीव वाचवलाय. एका क्लिपसाठी उभ्या आयुष्याचा चित्रपट काळाच्या पडद्याआड कृपया घालू नका. Show is must gone आणि हो, राहिलंच पाहिजे, कारण जीवन खूप सुंदर आहे आणि ते सुंदरपणे जगा. स्वतःची योग्य ती खबरदारी घेऊन आपल्या मित्रांना देखील खबरदारी घ्यायला सांगा. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास नलवडे सहित मुख्य संपादक Uttam Desai, News 18 crime times, Satara.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.